मला काहीच प्रॉब्लेम नाही. मराठी सिनेमामध्ये जरी ही माझी दिदी दाखवली असली तरी निर्मिती सावंत ही सगळ्यांची आधीपासूनच दिदी आहे मनापासून. <laughs> तर तिला भेटायसाठी कुठेही आपण जाऊ शकतो, म्हणजे एव्हरेस्ट, माउंट एव्हरेस्ट पण चढू शकतो.
अरे नाही, प्लीज प्लीज.
<laughs> दीदी नागपूरचे आपण असल्यामुळे खूप मोठ्या वार्ता करणं आपल्याला जमायला पाहिजे, कारण जांगूड गुत्ताच आहे ना आपला. आणि खास या रक्षाबंधनाच्या निमित्ताने मी माझ्या दीदीला भेटायला आलेलो आहे आणि खास दीदीने माझ्यासाठी ही नागपूरची संत्री बर्फी आणलेली आहे, जी मला खूप आवडते, कारण ती आमची नागपूरची आहे म्हणून. आणि रक्षाबंधनाच्या दिवशी प्रत्येक भावाचं कर्तव्य आहे, तर प्रत्येक भावाला माहिती आहे की आपलं कर्तव्य काय, तर बहिणीची सुरक्षा करणं, रक्षा करणं, आयुष्यभर रक्षा करणं.
ॲक्च्युली मला काहीच प्रॉब्लेम नाही. या सिनेमात सुद्धा हा असाच खूप बोलतो आणि मग त्याला मला प्रदीप असं म्हणून थांबवायला लागतं. माझ्या एका प्रदीपवर मात्र तो थांबतो, कारण त्याचं प्रेम आहे बहिणीवर खूप. खरं कमलेशला ना मी अक्षरशः कान धरून वगैरे पण सांगू शकते सगळ्याच गोष्टी, कारण लहान तर तो आहेच आणि मुळात ऐकतो तो माझं. <laughs> मुळात तो ऐकतो माझं. आणि आम्ही सांगू का, मला काहीच प्रॉब्लेम नाही. या सिनेमाच्या वेळेला आम्ही जेव्हा गुहागरला शूट करत होतो तेव्हा म्हणजे बहिणीची काय काळजी घ्यावी हे त्यांनी खरंच दाखवून दिलं. मी प्रचंड मासेप्रिय बाई आहे, मला मासे खूप आवडतात आणि त्यातही कोकणात आणि गुहागरला आम्ही शूट करत होतो.
मालवणातले आम्ही, कोकणात.
आणि हा वेडा माणूस मी जे म्हणेन ते मासे काय कुणाला सांगायचं देव जाणे, पण ते समोर आणून नजर करायचं, दीदी असलं काय हवंय की ते आले दीदी. त्यानंतर एका एका दिवशी मी त्याला म्हटलं आता बस, आता मी थकले मासे खाऊन खाऊन, आता बस, आता यापुढे मला काही आणू नकोस. म्हणजे काळजी घेणं हा त्याचा तसाही स्वभावच आहे.